नमस्कार मंडळी, आजच्या नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज खूप दिवसानंतर आपण एका नवीन ब्लॉगमध्ये भेटतोय आणि आज आपण कुठे जातोय, काय करतोय, व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा. आणि तसंही तुम्हाला थंबनेलवरनं कळालंच असेल की आपण कुठे जातोय. तर चला तर मग बघूया आज आपण काय चांगलं शूट करता येतंय तेवढं मी तुमच्यासोबत शेअर पण करेल. चला.
आणि हे बघा, सकाळचे साडेपाच वाजलेत. आम्ही सकाळी पाच वाजता उठलो होतो आणि मी खरं तर शूट करायला साडेपाचला सुरुवात केली. आणि सकाळी उठल्यानंतर माझं आवरलं आणि मग मी मुलांसाठी थोडासा नाश्ता वगैरे बनवून घेतला. सकाळी नाश्त्यामध्ये सा साधं सोपं असं उपीटच बनवलं, जेणेकरून पटकन होईल आणि आम्हाला ते गरम गरम नाश्ता करून निघता येईल असं.
Good morning.
कारण रस्त्यामध्ये बहुतेकदा पाहिजे तसं मिळतं असं नाही, म्हणून मग सकाळी थोडंसं खाऊन निघालं की बरं असतं, मग जेणेकरून वोमिटिंगचा वगैरे त्रास होत नाही मुलांना.
Good morning Chamu. चल काढतोस.
बसू शकतो माणूस.
हो मग आरामात आरामात बसू शकतो म्हणून तर.
लहान लोकांनी किती झोपायला सोयीस्कर.
हां,
आरामशीर झोपशील.
किती एवढं सगळं असून पण ते पाहिजेच का एकावर एक एवढं? हं? दाखव बघू, छान आहे का?
तरी माझं आयफेल टॉवर इतकं मागे गेलं.
अगं बाई, ओरिजिनल बघू, नीट दाखव, व्यवस्थित दाखव. हां, छान आहे, छान आहे ना. कुठून घेतलं होतं हे ब्रेसलेट आपण? सापुतारा का?
कुठून? सापुतारामधून घेतलं ते.
येस, सापुतारामधून घेतलं होतं.
दादा लॉक केलंय
हो चला,
आप्पांचं बाबांचं
बाप्पासाठी आपण फुलं घेतलेत ना, फुलं.
हा, हे घे बाबांचा फोन.
उचल का?
बसले का?
हॅलो.
हा निघालय, सांग बाळ.
हो हो, आत्ता जस्ट निघालोय.
सकाळचे सात वाजले होते आणि आम्ही सगळेजण आवरून निघालो.
रस्त्यावर
निघाल्यानंतर पुढे बाबांना घेतलं आणि मग तसंच आम्ही नाशिक रोड सिन्नर मार्गे, जवळपास शनिशिंगणापूर हे दीडशे किलोमीटर आहे नाशिकवरून, नाशिक ते शनिशिंगणापूर.
बाबा येऊन उभे राहिले. हम्म. किती वेळ झाला बाहेर उभे?
आणि आम्ही जाताना सिन्नर, संगमनेर, कोल्हार आणि नगरमार्गे शनिशिंगणापूरला पोचलो.
रस्ते बी खराब झाले हो इकडचे.
साधारणपणे तीन तीन एक तास आम्हाला लागले, कारण रस्ते जरा थोडेसे खराब होते, त्याच्यामुळं आमचा बराचसा वेळ असा. आणि हा सकाळचा मॉर्निंगचा व्ह्यू एवढा सुंदर होता, खरंच खूप फ्रेश वाटत होता आम्हाला.
आणि ना रस्त्यात आम्ही दोन मिनटं थांबलो होतो, तिथं आम्हाला कुत्र्याची पिल्लं दिसले.
काय कर नाही, इकडे घे पायाजवळ तुझ्या.
म्हटलं चला हे पण शूट करूया. खूप छान असे तिघंही झोपलेले होते. नगर हायवेला आम्हाला एक छानसं रेस्टॉरंट दिसलं. मग आम्ही थोडंसं यू टर्न घेऊन पुन्हा मागे आलो आणि स्ट्रॉबेरी म्हणून हे रेस्टॉरंट आहे. साधारणपणे नऊ साडेनऊ वाजता आम्हाला नाश्ता करून घ्यावासा वाटला, कारण पुढेही आम्हाला चांगलं रेस्टॉरंट मिळेल ना मिळेल याची गॅरंटी नव्हती. म्हणून आम्ही तिथं थांबलो आणि थोडासा ब्रेक पण हवा होता. आणि थांबल्यानंतर मग तिथं आम्ही मिसळ आणि डोसा वगैरे असं घेतलं. आणि म्हटलं मग त्यानंतर आपण डायरेक्ट मंदिरात जाऊ. आणि मंदिरात तीर्थस्थळी पाहिजे असं छानसं जेवण मिळेलच याची गॅरंटी फार कमी असते खरं तर. म्हणून आम्ही इथंच नाश्ता करायचं ठरवलं. बरेचसे ट्रॅव्हलर इथं आपल्याला दिसून येतात आणि सकाळी नऊ साडेनऊला पण भरपूर गर्दी होती इथे.
येस, पण पाव आले छान.
नाश्ता केल्यानंतर आम्हाला जवळपास पुढे अजून तीस ते पस्तीस किलोमीटर पुढचा प्रवास होता आमचा. आणि नाश्ता झाल्यानंतर मग आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो.
हे काय देवस्थानचाच रोड आहे ना? कमन घेतली का?
आणि जिथून शनिशिंगणापूरची हद्द सुरू होते ना, तिथून त्यांनी आमच्याकडनं प्रवेश फी घेतली आहे. तिथं बोर्डवरती लिहिलेलं होतं की पर हेड पाच रुपये आहे, व्यक्तीप्रमाणे पाच रुपये तुम्हाला द्यावे लागतात. परंतु त्यांनी आमच्याकडनं वीसच रुपये घेतले. मे बी त्यांचं ठरलेलं असेल की जर कार असेल तर वीस रुपये आणि मोठ्या ट्रॅव्हलर वगैरे असेल तर काहीतरी त्यांच्या नियमाप्रमाणे जे काय असेल पन्नास साठ रुपये ते ते घेत असावेत. आणि इथून पुढे गेल्यानंतर मग जवळपास तीन चार किलोमीटरनंतर आम्हाला शनिशिंगणापूरचं तीर्थस्थळ जे आहे ते लागलं. तिथे गेल्यानंतर पण बघा त्यांनी पार्किंगच्या सुविधा केलेल्या आहेत. तर पर्सनल पार्किंग होती यांची, तर त्यांनी आम्हाला सांगताना सांगितलं की इथं एकही रुपया द्यायचा नाही म्हणून, आणि फ्री पार्किंग आहे. फक्त तिथं मध्ये गेल्यानंतर त्यांचं सगळं जे काही सामान आहे देवाचं ते सगळं आपल्याला तिथून घ्यावं लागतं. आणि हे बघा, हे सगळे त्यांचे सेवेकरी असतात.
गाडी काढायची कशी?
अय्यो, बिना चपलांचं फिरायचं केवढं.
तू मंदिर इथून मागे आहे का?
नाही, तिथं गाडी काढणार कसं?
आता गाडी पार्क केल्यानंतर आम्हाला तिथूनच सगळं सामान घ्यायचं होतं. मग आम्ही तिथून ते घेतलं. पण घेताना काय केलं की त्यांनी तिथं समोर जो काही बोर्ड दिला आहे, ह्या बोर्डमध्ये तुम्हाला कुठे जायचं आहे आणि कुठे कुठे कुठलं सामान हे कुठे अर्पण करायचं आहे हे सगळं त्यांनी आम्हाला तिथं समजावून सांगितलं. त्याचबरोबर राशींचा पण इथं बोर्ड लावलेला आहे. तर कुठल्या राशींनी देवाच्या डोळ्यात डोळे घालून बघायचं नाही, तर देवाच्या चरणांचं दर्शन घ्यायचं आणि कुठल्या ठिकाणी तुम्ही काय अर्पण करायचं हे सगळं त्यांनी आम्हाला समजावून सांगितलं. आणि हे पार्किंगच्या बॅक साईडने आम्ही इथून निघालो. इथून निघाल्यानंतर रोडच्या उजव्या साईडला एंट्री होती, तिथून रोडच्या खालून आम्ही मंदिराकडे जाणार होतो. तर हे रोडच्या खालून एंट्री आहे बेसमेंटमधून. असं म्हटलं जातं की तिथं एक ना म्हणजे नाला आहे आणि नाला जवळूनच शनी महाराज गेलेले आहे, म्हणून ते त्यांनी तिथून ती एंट्री केलेली आहे. आणि हे बघा, आणि म्हणजे असं वाटत पण नाही आपल्याला, खूप सुंदर आहे तिथलं वातावरण वगैरे सगळं. आणि खूप छान त्यांनी डेकोरेट केलेले आहेत आता मंदिर वगैरे.
मंदिर आहे बरं का हे सगळं.
आणि हे बघा, हे आपल्याला नवग्रहांचं मंदिर दिसतं. एवढं सुंदर आहे ते मंदिर पण. आणि आपण आता जवळपास डाव्या साईडने जातोय मंदिराच्या आणि तिथं पाय वगैरे स्वच्छ धुवून आपण मंदिरात प्रवेश करतो. म्हणजे चौथऱ्याकडे जाण्याचा हा मार्ग आहे. चौथऱ्याचं दर्शन वगैरे झालं की मग आपण पुढे नवग्रहाच्या मंदिराकडे जात असतो. खूप सुंदर अरेंजमेंट आहे आणि खरं तर सण होता त्यामुळे एवढी गर्दी नव्हती त्या दिवशी, म्हणजे भाऊबीजेचा दिवस होता. माझा व्हिडिओ थोडासा लेट येतोय, म्हणूनच आम्ही त्या दिवशी केलं होतं. खरं तर गर्दी नाही आणि छान शांततेत दर्शन होईल आपलं म्हणून.
आणि हे बघा, थोडंसं पुढे आल्यानंतर इथं त्रिशूल आहे. त्रिशूलला ना सर्वात पहिले एक काळा कपडा दिलेला आहे त्यांनी, तो तिथं अडकवायचा असतो. त्यानंतर रोईची माळ जी आहे ती माळ पण त्रिशूललाच घालायची असते. मग इथून पुढे तुम्ही सगळ्या गोष्टी अशा अर्पण करत करत चालतात, नारळ वगैरे बरंच आहे पुढे, मी तुम्हाला पुढे गेल्यानंतर दाखवते ते सगळं. आणि हे बघा, आता आपण मंदिराच्या अगदी जवळ आलो आहेत. मंदिर म्हणजे चौथराच आहे तिथं आणि बाकी सगळं ओपन स्पेस आहे. तर जर चौथऱ्यावर तुम्हाला जायचं असेल ना तर पर हेड पाचशे रुपयाची पण तुम्हाला पावती काढावी लागते. आणि हे बघा, इथं हा जो बोर्ड आहे ना, इथून तुम्ही चौथऱ्याकडे जाऊ शकतात. आणि इथं हे जे आहे समोर ह्या अशा टाक्या केलेल्या आहेत त्यांनी. तुम्ही जे तेल वगैरे घेतात ते इथं ह्या टाक्यांमध्ये टाकलं जातं आणि मग इथून नंतर ते मोटर लावून दिव्यावरती ते तेल सोडत असतात. मग बरेच जण वरती चौथऱ्यात पाचशे रुपये देण्यापेक्षा बरेच जण हेच करतात की इथं तेल वगैरे टाकून देतात आणि मग इथून ते तेल नंतर देवाला मोटर लावून ते देवावरती टाकलं जातं, असं ते सांगतात सगळं. आणि मग आपल्याला ते सांगतात की इथे तुम्हाला काय काय अर्पण करायचं आहे, कुठे कुठे अर्पण करायचं आहे सगळं. आणि हा बघा शनी महाराजांचा चौथरा, इथे तेल वगैरे अर्पण केलं जातं.
त्या मानाने बऱ्यापैकी गर्दी होती, जरी भाऊबीज होते तरी पण. आणि खूप छान सुंदर आमचं असं दर्शन झालं तिथे.
महाराष्ट्रात खाली
आणि दर्शन झाल्यानंतर आम्ही थोडंसं पुढे आलो आणि पुढे आल्यानंतर नवग्रहांचं मंदिर आहे. हे बघा, हे खूप सुंदर आहे हे मंदिर आणि एवढं छान दिसत होतं ते आकाशामध्ये बघितल्यानंतर, सगळे ढग आजूबाजूला आणि ते मंदिर खूप छान वाटत होतं हे सगळं.
तुम्हाला नाही मारायचं.
येते, चल तू.
मग आम्ही इथेही दर्शन वगैरे घेतलं. नवग्रहाच्या मंदिराच्या आजूबाजूचा परिसर अतिशय सुंदर आणि रमणीय होता. त्यानंतर हे जे मंदिर बनवलं त्यांनी, त्याची ती एक सुबक कलाकृती जी आहे ती सुद्धा अतिशय सुंदर आणि पाहण्यासारखी होती.
असं म्हणतात
खूप छान आणि मनतृप्त झाल्यासारखं वाटत होतं.
शुक्र मास चंद्र मंगळ.
नवग्रहांच्या मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर पुढे एक सेल्फी पॉईंट होता, म्हणून आम्ही तिथे वरती जायचं ठरवलं. तिथे वरती गेल्यानंतर बघा आपल्याला हे इथं एक डॉग जो आहे तो असा झोपलेला दिसतोय
कर ना शूट, चल.
मजेत आहे.
चित्रविचित्र प्रकारामध्ये.
थकलंय जाम ते, पण काय करेल ना, पाय वरती करून झोपलंय.
हे खरे राखणदार आहेत आणि आम्हाला खूप हसायला आलं. फार रिलॅक्स होऊन तो झोपला होता तिथे. आणि हे बघा खूप छान इथं बनवलं आहे त्यांनी I love Shanishingnapur. मग आम्ही इथे थोडेसे फोटो सेशन वगैरे केलेत.
ये रे डॅडी, ये ये रे पप्पा, एक मिनिट.
थोडंसं ऊन होतं पण एवढं काही ते असं जाणवत नव्हतं. मंदिरामध्ये तर खूप शांत सुंदर थंडगार वाटत होतं. आणि हे बघा हे सगळे राखणदार रात्रीचे मे बी ते राखण करत असावे आणि दिवसा एवढ्या आरडाओरडा असताना सुद्धा ते शांत झोपलेले असतात.
साधारणपणे बारा साडेबारापर्यंत आमचे दर्शन वगैरे आटपले आणि मग आम्ही निघालो. निघताना रस्त्यामध्ये म्हणजे निमोणला आम्हाला हा अतिशय सुंदर असा तिरंगा दिसला. म्हटलं चला तो पण शूट करू. तो खूप सुंदर दिसत होता. आणि आजचा आमचा हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.